नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आज शहीद दिवस. देशाला प्राणाची बाजी लावणारे क्रांतीवीरांचा आजचा हा दिवस आहे. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत अनेक शूरवीरांनी देशासाठी बलिदान दिलं होतं. हसतमुखाने आपले जीवन अर्पण करणाऱ्या वीरांच्या आठवणी दरवर्षी जाग्या होतात. दरवर्षी तेवीस मार्च हा शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसला क्रांतीवीर सुखदेव, भगतसिंग आणि राजगुरू यांना फाशी देण्यात आली होती. त्यामुळे या तीन क्रांतिकारकांच्या स्मरणार्थ हा दिवस शहीद दिवस म्हणून ओळखला जातो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देशासाठी या तिघांनी प्राणाची बाजी लावली.
सुद्धा या तालुक्यामध्ये सातत्यानं.
इंग्रजांनी लाला लजपतराय यांच्यावर लाठीचार्ज केला, यात त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांनी सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी ब्रिटिश अधिकारी सॉर्डसनला गोळ्या घातल्या. या प्रकरणी इंग्रजांनी भगतसिंह, राजगुरू व सुखदेव यांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसला तिघांना फाशीची शिक्षा दिली. असा हा आजचा दिवस शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. देशाला प्राणाची बाजी लावणारे हे क्रांतीवीर आहेत, त्यांना टी व्ही वन मराठीकडून नमन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.